झाली होती. त्यामुळे आमचं कर्तव्य आहे की शेवटी Mahayuti सरकार हे शेतकऱ्यांचं सरकार आहे, शेतकरी आपला बळीराजा आहे आणि म्हणून त्याच्या डोळ्यातले अश्रू पुसण्याचं काम आम्ही Mahayuti सरकारने केलं, याचं समाधान मला आहे. आणि म्हणून बत्तीस हजार कोटींचं पॅकेज आम्ही जाहीर केलं आणि दहा हजार रुपये तात्काळ मदत देण्याचं काम त्याच वेळेस झालं. आणि आता हे जे काही दिवाळीपूर्वी आम्ही म्हणालो होतो की शेतकऱ्यांची दिवाळी आम्ही काळी होऊ देणार नाही आणि त्याप्रमाणे दिवाळीपूर्वी त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जाऊ लागलेले आहेत. आणि आम्हाला याचंही समाधान आहे की जे शेती वाहून गेली होती, जमीन खरडून गेली होती, त्याचं शेतकऱ्यांना मोठी चिंता होती. परंतु यावेळेस आम्ही सत्तेचाळीस हजार रुपये हेक्टरी जमीन खरडून गेलेल्या लोकांना आणि पुन्हा त्याच्यामध्ये मनरेगाच्या माध्यमातून तीन लाख रुपये हेक्टरी, असे हेक्टरी तीन लाख सत्तेचाळीस हजार रुपये आतापर्यंतच्या इतिहासात कधी शेतकऱ्याला मिळाले नव्हते. कारण ती त्याची चिंता जी खरं म्हणजे जमीन, काळी जमीन त्याची खऱ्या अर्थाने माय आहे आणि म्हणून या शेतकऱ्यांची चिंता आम्ही मिटवली. बत्तीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज देण्याचा निर्णय आम्ही घेतला. आणि हे हे खरं म्हणजे हे राजकारण आहे, हे निव्वळ राजकारण आहे. आणि तुम्ही जाताना शेतकऱ्यांच्या बांधावर जाताना कधी काही त्यांच्या हातात काही, मी पूर्वी पण म्हणालो होतो, कधी एक साधा त्या शेतकऱ्यांच्या मुलाच्या र डोळ्यातले अश्रू पाहून कधी त्याच्या हातावर एक बिस्किटचा पुडा तरी ठेवला का? आम्ही मोठे किट पाठवले, सगळं पाठवलं, त्यांचा दसरा चांगला झाला, दिवाळी त्यांची चांगली होईल हे आम्ही पाहिलेलं. आणि हंबरडा मोर्चा, कसला हंबरडा? जे उंबरठाही न ओलांडणारे आता हंबरडा फोडायला लागलेत. सत्ता गेली तेव्हा हंबरडा फोडला, खुर्ची गेली तेव्हा हंबरडा फोडला. आणि आता देखील मी आपल्याला सांगतो, हे हे पुतना मावशीचं प्रेम आहे, हे निव्वळ शेतकऱ्यांच्या नावावर केलेलं राजकारण आहे. आणि म्हणून शेतकरी जेव्हा संकटात आहे, शेतकऱ्याच्या डोळ्यात अश्रू आहेत, त्यावेळेस कुणीही राजकारण करू नये. अशा वेळेस शेतकऱ्यांच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे आणि ते आम्ही काम केलेलं आहे. शेतकऱ्यांच्या सा मदतीसाठी आम्ही उभे राहिलोय. प्रधानमंत्री मोदी साहेबांनी, गृहमंत्री अमित शाह साहेबांनी देखील एक विश्वास दिलेला आहे की संकट मोठं आहे आणि शेतकऱ्यांच्या मागं केंद्र सरकार देखील उभं राहील. त्यामुळे महाराष्ट्र सरकारने तर मोठं पॅकेज दिलं आहे आणि शेतकरी यामधून सावरल्याशिवाय राहणार नाही आणि त्याला आधार मिळाल्याशिवाय राहणार नाही.
सर हिंदी हिंदी सर हिंदी शॉर्ट मध्ये सर हिंदी शॉर्ट मध्ये सर हिंदी शॉर्ट मध्ये सर हिंदी में शॉर्ट में जानना चाहेंगे जो है आपने मदद दी थी मराठवाड़ा को.
सर, जैन समाजाने पक्ष स्थापन
Uddhav Thackeray जो है अभी हंबरडा मोर्चा निकाल रहे हैं, किस प्रकार से देखते हैं इस मोर्चा को और क्या कहेंगे इस मोर्चा के बारे में?
उंबरठा मालूम है आपको? घर का उंबरठा होता है, उससे बाहर नहीं आने वाले लोग अभी हंबरडा फोड़ रहे हैं. कभी क्यों? सब सरकार ने, Mahayuti सरकार ने निर्णय लेने के बाद बत्तीस हजार करोड़ रुपए का पैकेज जाहिर किया. सरकार, हमने कहा था कि ये किसानों की दिवाली काली नहीं होने देंगे. हमने हमारा पूरा जो शब्द है पूरा किया है, कमिटमेंट हमने पूरी की है और अभी किसानों के खाते में पैसे जा रहे हैं. और बत्तीस हजार करोड़ जो किसानों की फसल बह गई थी, जमीन बह गई थी, पशुधन बह गया था, कई जीवित हानि हुई थी, कई लोगों के घर पड़े गिर गए थे, ये घरों का नुकसान हुआ था, ये सब जो है इसमें इंक्लूड किया है और पूरी तरह किसानों के पीछे हम खड़े रहेंगे. आज उनके साथ खड़े रहने की आवश्यकता है, किसानों के आंसू पोंछने की आवश्यकता है. ये ये मगरमच्छ के आंसू है, ये मगरमच्छ के आंसू है. जब किसानों के मिलने गए, क्या लेके गए उनको? जब थे तभी क्या दिया? हमारे पास कुछ नहीं, हमारे पास कुछ नहीं, हमारे हाथ में कुछ नहीं, हमारे हाथ खाली है, हमारे हाथ खाली है, इतने ही बोलते हैं. लेकिन हमने भर भर के देने का काम किया है और इसी के साथ राज्य सरकार भी पूरी तरह से किसानों के साथ है और हमारे आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी भी किसानों के साथ है बिल्कुल. और अमित भाई शाह जब आए थे तब हमने उनको निवेदन दिया था, ये बड़ी बड़ा संकट है. ऐसे वक्त केंद्र सरकार ने भी और आदरणीय प्रधानमंत्री जी हमारे जो किसानों को मदद करेंगे, ये विश्वास हमने व्यक्त किया था. और प्रधानमंत्री जी भी बोले हैं कि किसान हमारा, महाराष्ट्र का किसान अभी संकट में है, उसके साथ हम खड़े.